नमस्कार, मी Dr. Shilpa Chitnis Joshi. मी स्त्रीरोग आणि वंध्यत्व तज्ज्ञ आहे. मैत्रिणींनो, ही एक व्हिडिओ मालिका मी बनवते आहे ज्याच्यामध्ये आपण स्त्री आरोग्याचे वेगवेगळ्या समस्या, त्यांच्या पुढे असलेले प्रश्न याबद्दल चर्चा करत असतो. तर आज थोडासा नाजूक आणि खरं तर खाजगी विषय घेऊया चर्चेला, पण हा महत्त्वाचा आहे. तर ब्राचा साईज, तर ह्याच्याबद्दल ना इतके प्रॉब्लेम्स आहेत. जवळजवळ एक 80% महिला तरी चुकीच्या साईजची ब्रा घालतात असं मध्ये एका संशोधनामध्ये आपल्याला आढळलं होतं. तर प्रॉब्लेम असा आहे की अजूनही स्त्रियांमध्ये तेवढा मोकळेपणा नाही आहे आणि बऱ्याच वेळा ही कल्पना स्त्रियांना येत नाही की ब्रा ही जाऊन ट्रायल घेऊन घेण्याची गोष्ट आहे. ही ऑनलाईन मागणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. आणि ब्राचा प्रॉपर फिट असा असतो की कप साईजचा एक मेजरमेंट असतो आणि दुसरा खालच्या भागाचा असतो. सो ह्याच्यामध्ये समजा 30 C A B C D हे कप साईज असतात, तर हा साईज असा पाहिजे की ब्रेस्ट कोंबून बसवल्यासारखी त्याच्यामध्ये बसवायला नाही पाहिजे. ॲट the same time तो कप मोकळा राहतोय असंही नाही व्हायला पाहिजे. दुसरं म्हणजे जो बेल्ट असतो वरचा खांद्याचा, तो रुतायला पण नाही पाहिजे आणि ॲट the same time तो सैल होऊन खाली पडतोय असंही नाही व्हायला पाहिजे. अजून एक तिसरी गोष्ट म्हणजे खालचा जो आहे कमरेच्या वरचा भाग, तो व्यवस्थित पाहिजे, त्याचं फिटिंग चांगलं पाहिजे की ज्यामुळे श्वास घ्यायला त्रास होतोय असंही व्हायला नको किंवा त्याला काही सपोर्टच मिळत नाहीये असंही व्हायला नको. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित कॅल्क्युलेशन करून तुमचा ब्रा साईज नीट बघणे आणि जी ब्रा अवेलेबल आहे त्याचा ट्रायल घेऊन ती तुम्हाला नीट फिटिंगला होती ना हे बघणे हे अतिशय गरजेचं आहे. खूप जुन्या झालेल्या ब्रा वेळेवर टाकून द्याव्यात, कारण त्याचं फिटिंग बरोबर नसतं. अजून एक गोष्ट म्हणजे रात्री झोपताना तुम्ही ब्रा घालायची गरज नाही, पण तुम्ही दिवसभर घरी असाल तर दिवसभर विदाऊट ब्रा घरात बसू नका, कारण ब्रेस्ट ही अशी गोष्ट आहे, स्तन ही अशी गोष्ट आहे की ज्याला सपोर्टची गरज असते. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट खरी आहे की मग तुम्हाला समजा कंटाळा येत असेल तर तुम्ही स्पोर्ट्स ब्रा वापरू शकता किंवा थोडीशी चांगल्या सैल किंवा कम्फर्टेबल फिटिंगची वापरू शकता ब्रा. पण ब्रा ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याच्याबद्दल खरं तर राग बाळगण्याचं काहीच कारण नाही आहे. स्त्रीच्या शरीराला सुंदर शेप देणारी ती गोष्ट आहे आणि ती आपल्या स्तनाच्या आरोग्याकरता गरजेची सुद्धा आहे. तर अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला पाठवू शकता आणि त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करीन. धन्यवाद.